बालाघाटावरील पवनचक्क्या कंपन्यांचा मनमानी कारभार आपण पाहतोय. बीड तालुक्यातील महाजनवाडी येथील हे शेतकरी आहेत. यांना महाराष्ट्र शासनाचा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार 2013 साली मिळालेला आहे त्यांच्या कार्याबद्दल. मात्र या ठिकाणी पाहिलं आपण तर त्यांच्या लगत पवनचक्की उभारण्यात आलेली आहे. त्यांची फसवणूक करून त्यांना सुरुवातीला म्हणजे सौर ऊर्जा प्लेट आहे, त्यानंतर अचानक रात्रीमध्ये गाड्या आणल्या. यांनी पोलीस प्रशासनाला तक्रार केली तर पोलीस प्रशासनानंच यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. सध्या केस चालू आहे. ते म्हणतायत की आम्ही शेतनिष्ठ पुरस्कार मिळाला असताना मोठ्या प्रमाणावर, कारण की जानेवारी, गेल्या महिन्यात जानेवारीमध्ये त्यांना पुण्याला बोलावण्यात आलं होतं. बीड जिल्ह्यातले जे 7 शेतकरी आहेत, जे शेतविकसनशील शेतकरी म्हणतो आपण त्यांना, त्यांना बोलवण्यात आलं होतं. आणि या जर शेतकऱ्यांची अशी अवस्था असेल की त्यांना केवळ या पवनचक्कीमुळे सर्व विस्तान उठून जायची पाळी येत असेल तर मला सांगा सर्वसामान्य शेतकरी काय? काल जिल्हाधिकारी यांनी आदेश काढले आहेत की पवनचक्क्या कंपन्यांना आम्ही संरक्षण देऊ. जर शेतकरी, पुढारी आणि गावगुंड म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्यांना ती गणना त्यांनी गावगुंडामध्ये केलेली आहे, ही अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. माझं असं म्हणणं आहे की पवनचक्की कंपन्याकडनं जे खंडणी गोळा करणार आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, कठोर कारवाई करावी. मात्र जे शेतकरी पीडित आहेत, ज्या शेतकऱ्यावर कंपन्या दादागिरी करतायत, खोटे गुन्हे दाखल करतायत, नेमकं त्यांना न्याय कोण देणार, त्यांना कोण वाली? मग प्रश्न असा आहे SP साहेब की पोलीस जे ब्रीदवाक्य आहे सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे, तर मग सदरक्षणाच्या ऐवजी केवळ पवनचक्की रक्षण आहे काय, असा प्रश्न या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पडलेला आहे.
नाही जगदाळे.
आणि गाव?
महाजनवाडी.
तालुका बीड.
तालुका जिल्हा बीड.
हे पुरस्कार 2000 शेतीनिष्ठ जर मिळाला तुम्हाला राज्य शासनाचा 2013 मध्ये, कशासाठी मिळालेला आहे?
हा. 13 मध्ये. शेतीचा भरभराट करून दाखवली, सगळ्यांना माहिती झालं म्हणून त्यांनी आपल्याला पुरस्कार दिला.
दुग्ध व्यवसाय वगैरे वगैरे सगळं.
दुग्ध व्यवसायाचा पुरस्कार मिळाला होता.
बर, आता मला सांगा, तुमच्या पाठीमागे जी पवनचक्की जी आहे त्या पवनचक्कीमुळे काय काय त्रास आहे नेमका?
आता त्या पवनचक्कीमुळे सगळ्यात माझं वाईट होणार की पाणी मिळणार नाही जनावरांना. पाणी ती आर्थिंग त्यांनी 100-100 फुटाची खाली दिलेली आहे आणि जास्ताच्या तारा टाकलेल्या आहेत, तर ती पाणी आत्ताच आटलंय सर, पूर्ण पाणी आटलंय.
बरं, मध्यंतरी मग जेव्हा चक्की उभारायची होती तेव्हा तुम्ही पोलीस तक्रार केली, तेव्हा काय झालं नेमकं?
हो, तक्रार केली. त्यावेळेस तक्रार केली, आम्ही म्हणलं इथं करू नका. त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही उभी करणार नाही, पण प्लेटा टाकणार आहेत सौर ऊर्जेच्या. त्या 7 एकर मध्ये प्लेटा टाकणार. आणि 4-5 दिवसात तर त्यांच्या गाड्या रात्र दिवस आल्या आणि ते सगळं उभं हे केलं, आणून टाकलं.
मग पोलीस तक्रार केली नाही का?
दिलतीन पोलीसला. ती म्हणले तुम्ही ह्या फांद्यात पडू नका.
पोलीस म्हणजे पंचायत फोडू नका.
हो.
आणि तुम्हाला काय पोलीस स्टेशन 10-15 दिवस चक्रा मारावं
मारायला लावल्या. पुन्हा ते अर्ज दिला त्यांनी, अर्ज दिला ना त्या कुलकर्णीने की बाबा हे आम्हाला सतत त्रास देतात म्हणून. मग त्यांनी त्याची केस घेतली ना, गाड्या मागे गाड्या 100 बारा आल्या असते ना आपल्याकडे.
100 नाही, पण पवनचक्की जी आहे ती मानवी वस्तीमध्ये नसते, तुमची तर रहदारी वगैरे, मग तेव्हा ते सांगितलं नाही तुम्ही त्यांना?
त्यांनी अगोदर आमच्याशी कॉन्टॅक्ट केलं त्या डॉक्टर बरोबर की इथं आम्ही प्लेटा उभ्या करणार आहे. ती अशी उंच चक्की नाही. आम्ही ह्या 7 एकर मध्ये 2,500-3,000 प्लेटा टाकणार आहेत आणि ते येऊन ही लाईट विद्युत हे करणार आहे. आणि ते अचानक त्यांनी मग 8 दिवसात ते सगळं जमा केलं तिथं. मग आम्ही अडवायला गेलो, ते आमच्यावर पोलीस केस केली आणि बी चालूच आहे.
पोलीस केस केली का तुम्ही?
हो, केली की पोलीस केस केली.
आता मग आता शेतीनिष्ठ पुरस्कार, राज्य स्तराचा पुरस्कार मिळाला आहे, तुम्ही लोकांना आदर्श म्हणून, आणि आता राहणं होईल काही पवनचक्की सुरू झाल्यावर?
नाही नाही, तर शक्यच नाही ना. मग आम्ही त्यांना ते सांगितलं, आम्हाला जागा दाखवा, एवढी मोठी जी जनावर आहे 100-125 माझी, एवढी मोठी फॅमिली आहे, ही कुठं उचलून न्यायची हे सांगा. तर त्याच्यात आपली ती पवन चक्की पडली गेवराईची. त्यावेळेस म्हणलं ती पडली, आता ही सुद्धा त्या डबघाईला आलेली आहे. मग तुम्हाला काय वाटतं ते सांगा. पुन्हा तिथून पुढे त्यांनी नाही बोललं आपल्याला, हे करून बोलविलंच नाही पुन्हा.
ठीक. कट करा.